गरम पाण्यामध्ये किंवा उकळत्या पाण्यामध्ये मुरमुरे टाकून तर बघा, एकदम महागडातला महाग पदार्थ तुम्ही नक्कीच घरी बनवून खाताल. इतका टेस्टी होतो की तुम्हाला हा आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी करण्यास भाग पाडेल, इतका मस्त हा पदार्थ तयार होतो. फक्त मुरमुरे घ्यायचे आहेत आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे टाकून द्यायचे आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी एक कढाई घेतलेली आहे, यामध्ये ग्लास भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि उकळत्या पाण्यामध्ये मुरमुरे टाकून घ्यायचे आहेत. इतका मस्त आणि झटपट हा पदार्थ तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी असोत किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही नक्कीच अशा प्रकारचा पदार्थ बनवू शकता. चला तर मी इथे 2 वाट्या उकळत्या पाण्यामध्ये मुरमुरे टाकून घेतलेले आहे. मुरमुरे कोणत्याही प्रकारचे तुम्ही ते वापरू शकता. चला तर आता इथे मी 1 मिनिटभर असेच उकळून घेणार आहे. त्यानंतर गॅस इथे मी बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे एका चाळणीमध्ये ओतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ उकळत बसायचं नाही, फक्त उकळत्या पाण्यामध्ये 1-2 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचे. त्यानंतर लगेच एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे पाणी वेगळं आणि मुरमुरे आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत. चला तर आता चाळणीतून पाणी बाहेर काढलेलं आहे. आता याला थोडंसं थंड झालं की लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या मुरमुऱ्यांना घालून घ्यायचं. सगळे मुरमुरे याच पद्धतीने या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने हा पदार्थ तयार होतो. इतका टेस्टी बनतो की खूपच महाग असतो बाहेर, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा पदार्थ घरी नक्की बनवून बघा. आता मी मुरमुरे घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून. अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एकदम बारीक पेस्ट तयार केलेली आहे. आता एका कढाईमध्ये किंवा डिशमध्ये काढून घ्यायची. तुम्ही बाउलमध्ये कशाहीमध्ये काढून घेऊ शकता. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं जर घट्ट असेल तर. आता मी ते अर्धा ग्लास इथे पाणी टाकून घेतलेला आहे, मीडियम साईजचा ग्लास आहे तो. आता छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. फक्त मुरमुरे आणि रव्यापासून आपला हा मस्त भन्नाट चवीचा पदार्थ तयार होतो. मुरमुरे शक्यतो सगळ्यांच्या घरामध्ये असतात. लहान मुलं जर असेल तर मुरमुरे हे असतातच असतात. चला तर मग सगळं छान मिक्स करून घेतलं. याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आलेली आहे आणि अशाच प्रकारचं आपल्याला हे हवं आहे. जास्त यापेक्षा पातळ किंवा घट्ट देखील करू नका. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, पुन्हा मिक्स करायचं आणि लगेच गॅसवर तवा ठेवून घ्यायचा. जास्त कोणतंही साहित्य यामध्ये घातलेलं नाही, जास्त मुरमुऱ्यांचाच हा पदार्थ आपण बनवलेला आहे. आता गॅसवरती मी तवा ठेवून घेतलेला. या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं, चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तवा देखील तापलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि सगळीकडे पांगून घ्यायचं. थोडासा तवा गरम करायचा आहे अगोदर. थोडंसं तेल टाकल्यानंतर तेल सगळीकडे पांगून घ्यायचं आणि मस्त असा आपला हा पदार्थ यावरती टाकून घ्यायचा.
तेलाचं प्रमाण अगदी कमीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे फक्त शिंपडायचं आहे, थोडंसं जास्त तेल देखील वापरू नका. चला तर आता इथे गॅस हा कमी करून घ्यायचा आणि जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ना ते मस्त यावरती टाकून घ्यायचं आणि जेवढा मोठा आपल्याला हा डोसा बनवायचा तेवढं इथे मिश्रण टाकून घ्यायचं. अशा प्रकारे गोल बिंगून घ्यायचं आहे, गोल फिरून, आणि त्याला असंच कमी गॅसवर ठेवून ती आपण याला भाजून घेणार आहोत. यावरती तुम्ही झाकण देखील ठेवू शकता, नाही झाकण ठेवलं तरी देखील चालणार आहे. फक्त मुरमुरे आणि रव्यापासून आपला भन्नाट चवीचा नाश्ता इथे तयार झालेला आहे. आता वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे साईडने डोसा तव्याला चिटकणार नाही. तर बघू शकता मस्त असा कोरडा झालेला आहे. याला पलटून घेऊया. दुसऱ्याही साईडने याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चा राहता कामा नये. तर किती भन्नाट रेसिपी आहे, अगदी वेगळी आहे. जर बनवली नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी ना शेअर करा. चला तर मग डोसा मी आता पलटून घेतलेला आहे. दोन्ही साईडने मस्त असा भाजून घ्यायचा आहे. आता तेल मी ते एक अगदी कमी प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. दोन्ही साईडने मस्त रंगावरती खरपूस असा भाजून घेतलेला आहे हा डोसा. तर बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे. चला तर याला काढून घेऊयात आणि दुसरा याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर एकदम मस्त आणि चटपटीत हे तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग दुपारी किंवा रात्रीच्या जेवणासाठी झटपट काही बनवायचं असेल तर हा नाश्ता नक्कीच उपयोगी पडणार आहे. चला तर मग अजून मिश्रण टाकून घेतलं आणि दुसराही डोसा याच पद्धतीने अशा प्रकारे गोल फिरवायचा आहे चमच्याने किंवा पळीने आणि याच पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण अगदी कमी प्रमाणामध्ये वापरायचं आहे. मी अजिबात तेल टाकलेलं नाही पुन्हा, कारण पहिला डोसा जेव्हा भाजला तेव्हा थोडंसं तेल टाकलं होतं. आता वरून थोडंसं दुसऱ्या साईडने तेल टाकून घ्यायचं, म्हणजे डोसा पलटल्यानंतर छान असा भाजला जाईल. चला तर मग या डोस्याला देखील आपण लगेच पलटून घेऊयात. बघू शकता तव्याला अजिबात चिटकलेला नाही, सहज निघालेला आहे. चला तर याला सुद्धा छान असं भाजून घेतलेला आहे, याला पण काढून घेऊयात. मस्त आपले इथे डोसे तयार झालेले आहे. यासोबत मी बटाट्याची चटणी बनवलेली आहे. तुम्ही कोणतीही पुदिना किंवा कोणतीही चटणी इथे बनवू शकता. तर एकदम मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार झालेले आहेत. चला तर मग एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आणि मी हे सकाळी बनवलेले होते मुलाच्या टिफिनसाठी. एकदम इन्स्टंट असा नाश्ता तयार झालेला आहे. तर आता मुलांना सकाळच्या घाई गडबडीमध्ये आता एक्झाम पण चालू झालेले आहेत, एकदम शॉर्ट टिफिन असतो ना, त्यासाठी अशा प्रकारचा झटपट नाश्ता एकदम इन्स्टंट तुम्ही बनवू शकता. तर इथे मी बटाट्याची सुकी भाजी बनवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा एकदम सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला तर मग अशाच नवनवीन सोप्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.